आपल्या आई माऊलीचा उदो उदो.
सर, श्रीवर्धन बेस्ट, त्यात ही hotel खूप बेस्ट आहे, बीचच्या जवळ आहे, पार्किंग आहे, ऑल the best, नक्की या.
खूप छान, बीचेस पण खूप छान आहे तिथं.
बीचवर जाऊन आलास?
हो, जाऊन आलो.
आम्ही बीचला गेलो होतो, परत आम्ही मंदिरात गेलो होतो गणपतीच्या.
मंदिरात गणपती बाप्पाच्या. भरपूर क्राऊड जो येतो तो भरपूर पुण्यातून येतो. समुद्राचं अट्रॅक्शन आणि आपलं देवभूमी श्रीवर्धन पाहण्यासाठी येत असतात. आपलं मेनू कार्ड सुद्धा या ठिकाणी दिसतंय बघा, सुंदर असं हे मेनू कार्ड.
आनंद झाला या हॉटेलमध्ये येऊन.
आपलं restaurant the lantern family restaurant. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. देवभूमी श्रीवर्धन तर पाहताय तुम्ही आणि आपलं restaurant हल्लीच चालू झालेलं आपलं restaurant the lantern family restaurant सुद्धा पाहताय. आणि माझ्या या बॅक साईडला पाहताय ती म्हणजे पार्किंग. ही बघा, आपल्या देवभूमी श्रीवर्धनला पाहण्यासाठी भरपूर पर्यटक देश विदेशातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात. या साईडला पार्किंग आणि आपलं हे restaurant तुम्हाला पाहायला मिळतंय बघा. अगदी बीचपासून म्हणजे इथून तुम्ही सरळ गेलात तर अगदी दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर श्रीवर्धनचा समुद्र किनारा आहे. अगदी शांत आणि सुशोभीकरण केलेलं प्रशासनाने आपलं हा समुद्र किनारा पाहण्यासाठी येतात आणि आपली ग्रामदेवता आई सोमजाई, दिवेआगर आणि तीर्थक्षेत्र हरिहरेश्वर पाहण्यासाठी येतात. चला, आजचा दिवस आपला कसा जातोय तो तुम्हाला पाहायला मिळेलच. वेगवेगळ्या ठिकाणाहून विविध कस्टमर्स आपल्या या रेस्टॉरंटला भेट देत असतात. आपण सुद्धा आवर्जून आपल्या या रेस्टॉरंटला the lantern family रेस्टॉरंटला एकदा तरी भेट द्या. चला, आपण आलोय आणि आता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि हळूहळू कस्टमर्स यायला लागलेले आहेत. भरपूर जण बीचवर गेलेले आहेत. आपण आतमध्ये जाऊया आणि मी दाखवतो आपल्याला सकाळची वेळ आणि आपला जो स्टाफ आहे तो आता कामकाजाला लागलेला आहे, साफसफाई होते ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्रीवर्धनची ग्रामदेवता आई सोमजाईला नमन करून आपल्या या the lantern family रेस्टॉरंटमध्ये आपण सकाळच्या दहा साडेदहा वाजता आलेलो आहोत आणि इथे विविध कस्टमर्स तर येतील आपल्याला पाहायला मिळतात दररोज. आपला स्टाफ वर्ग आता कामकाजाला लागलेला आहे जो पाहतोय आपण. ही सिटिंग अरेंजमेंट आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळे customer वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात आणि आपलं हे restaurant त्यांना आवडतं, कारण ही सिटिंग अरेंजमेंट जी श्रीवर्धनमध्ये कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही ती आपल्याला ही सेवा देण्यासाठी आम्ही केलेली आहे. या साईडला किचन आहे, किचनचं सुद्धा कामकाज चालू झालेलं आहे आणि बाहेरचं वातावरण तर मी आपल्याला दाखवलेलं आहे. आता पाऊस थांबलेला आहे. चला तर या ठिकाणी काही कस्टमर्स आलेले आहेत, बघूया आपण कुठून आलेले आहेत ते. दादा नमस्कार, कुठून आलात आपण?
सर नमस्ते. सर पुणे.
पुणे येथून. बघा, Shrivardhan पाहण्यासाठी पुण्यातले बहुतेक जण येत असतात आणि भरपूर जण पुण्यातून येत असतात.
Pune, yes sir.
काय नाव सर आपलं?
सर, माझं नाव आहे श्याम पाटील.
श्याम पाटील.
ओके सर, श्रीवर्धन बेस्ट, त्यात ही hotel खूप बेस्ट आहे, बीचच्या जवळ आहे, पार्किंग आहे, ऑल the best, नक्की या.
आणि श्रीवर्धन कसं आहे?
नक्की या.
ऑल the best दिलेलं आहे. दादा, तुमचं नाव?
नक्कीच नक्कीच. माझं आकाश फाटे नाव आहे, मी सुद्धा पुण्यातून आहे.
याच्या आधी केव्हा श्रीवर्धनला आलेलात?
नाही, इकडे आहे पहिल्यांदाच आलोय, पण अ, जसं आम्ही अ, सकाळी रम्य सकाळच्या वातावरणात आलो त्यावेळी हॉटेलकडे बघून अ, प्रसन्न वाटलं. आणि जेवणाचा तर काय विशेष नाहीये, खूप छान असेल जेवण. आपण अ, खूप अ, सकाळी आलो, आम्हाला आनंद झाला या हॉटेलमध्ये येऊन.
बघा, विशाल सरांनी सांगितलेलं आहे की खूप आनंद झालाय. प्रथमच मी पुण्यातून श्रीवर्धन येथे आलोय आणि बीचला जात होतो, पण पहिल्यांदा हे hotel बघितलं आणि हॉटेलचं सराउंडिंग म्हणजे नीट अँड क्लीन असलेलं आपलं हे restaurant जे त्यांना पाहायला मिळालेलं आहे. पार्किंग त्या साईडला भरपूर गाड्या लागलेल्या आहेत जे पाहायला मिळत आहेत. आपण आपली ग्रामदेवता आई सोमजाईचं सुद्धा दर्शन करणार आहोत. राजेश आहेत, आपले मित्र आहेत, जीवना कोळीवाडा आमचे बंधू राजेश चोगले सुद्धा आहेत. चला दर्शन करूया आपल्या आई माऊलीचा उदो उदो. चला आता हळूहळू कस्टमर्स येणार आहेत. काय म्हणताय इथे दादा? काहीतरी म्हणतायत. ओमकार, बघा ओमकार, कसा आहेस?
मस्त आहे.
पुण्यातून आलायस तू आणि पहिल्यांदाच आलायस का श्रीवर्धनला?
हो, पहिल्यांदाच आलो आहे आणि द लॅटर्न हॉटेलला खूप माझा चांगला रिव्ह्यू भेटेल. Thank you.
हॉटेलला रिव्ह्यू बघून ते आलेले आहेत. चला, भरपूर पर्यटक हे येत आहेत. इकडे सुद्धा आपण जाऊया पर्यटकांकडे. आपली विहीर पाहण्यासाठी आलेले होते. इथे छान अशी विहीर आपण केलेली आहे. ते सर्वजण आता समुद्रावर जाणार आहेत. कुठून आलात आपण सर्व? पुणे येथून. बघा, लाखो पर्यटक हे पुण्यातून दररोज आपल्या या देवभूमी श्रीवर्धनला येत असतात. सगळा एकच ग्रुप आहे का? श्रीवर्धनला याच्या आधी केव्हा आलात?
खूप वेळा.
खूप वेळा आलात आणि परत परत यावंसं वाटतं असं आपलं श्रीवर्धन देवभूमी. आपलं नाव काय सर?
रणजित खरसडे.
रणजी रणजित सर आहेत बघा. आणि रणजित सर, श्रीवर्धनला पुन्हा पुन्हा येत आहे, कसं वाटतं श्रीवर्धन तुम्हाला?
एक छान छान, अतिसुंदर.
अति सुंदर. आणि श्रीवर्धनचा हा समुद्र किनारा पाहण्यासाठी येतात.
खूप छान आहे आणि समुद्र किनाऱ्याच्या बाजूला काम केलंय ना, ते पण खूप छान आहे.
खूप छान केलेलं आहे बघा.
खूप छान केलं.
प्रशासनाने जे काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. इथून पर्यटक भरपूर जण येत आहेत. मी पुन्हा एकदा या ठिकाणी जी पार्किंग व्यवस्था केलेली आहे ही बघा, या ग्राउंडवर पार्किंग एवढी लागलेली आहे. हा ग्रुप पुण्यातला आहे जो समुद्रावर चाललेला आहे. चला, आजचा दिवस आपल्याला कसा जातो. इकडे काका आहेत. काका, कुठून आलात तुम्ही?
आम्ही जळगाव, खानदेश.
जळगाव. बघा, खानदेश येथून आलेले आहेत. आणि श्रीवर्धनला याच्या आधी आलात का?
नाही नाही, पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच आलात.
हो हो.
श्रीवर्धनमध्ये कुठे कुठे जाऊन आलात?
नाही, आताच आलो आता.
आजच आलात आणि समुद्रावर जात आहे.
हो हो हो.
ओके, समुद्रावर चाललेले आहेत काका. ऑल the best. आणि श्रीवर्धन पाहण्यासाठी आलात तर आपली ग्रामदेवता सोमजाईचं दर्शन करा. नंतर दक्षिण काशी हरिहरेश्वर आणि दिवेआगर सुद्धा बघून जा.
हो. पाहिलं आम्ही.
पाहिलं का? कसं वाटतंय दिवेआगर?
खूप सुंदर.
खूप सुंदर आहे. तुम्हाला कसं वाटलं काकू?
छान वाटलेलं आहे. चला, हे सगळे पर्यटक येत आहेतच, हळूहळू आपल्या रेस्टॉरंटला सुद्धा येणार आहेत. The lantern family रेस्टॉरंटला जरूर एकदा तुम्ही सुद्धा आवर्जून भेट द्या. आपले श्रीवर्धनकर आणि विविध पर्यटक येत आहेत. चला, सकाळची वेळ आहे आणि भरपूर पर्यटक आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता हळूहळू customer सुद्धा या ठिकाणी येतील, जे आपण पाहणार आहोत. चला, हळूहळू पावणे बारा वाजत आलेले आहेत आणि आपण काउंटरवर आलेलो आहोत. इकडे ॲप दिसते आपल्याला, येलो झालेले आहेत ते म्हणजे ऑर्डर दिलेली आहे customer नी, आणि ग्रीन जो झालेला असतो तो म्हणजे पेड झालेली असते. आणि customer आता यायला लागलेले आहेत. इकडे मी दाखवतो, हे बघा आपले श्रीवर्धनकर आणि भरपूर पर्यटक. आज सुद्धा, आज रविवार आहे आणि रविवारी आपल्या श्रीवर्धनला शनिवार रविवारी फुल गर्दी असते. इकडे पर्यटक आलेले आहेत आणि जेवणासाठी आलेले आहेत. बघा, हळूहळू customer बेस सुद्धा मी दाखवणार आहे आणि कस्टमरांकडे सुद्धा आपण जाऊच. पण वातावरण आता थोडं ऊन आलेलं आहे, रात्रीची थंडी पडते, सकाळ सकाळ सुद्धा थंडी असते. आणि मी जातोय आपल्या कस्टमरांकडे. इकडे आपल्याला आपल्या या रेस्टॉरंटमध्ये आलेले कस्टमर्स पाहायला मिळतात. बघा, इकडे सुद्धा एक मोठा ग्रुप बसलेला आहे जो पाहतोय आपण. कॅप्टन आहेत, ते ऑर्डर्स घेत आहेत. इथं वेटर्स आहेत आणि आपल्या दररोजच्या प्रमाणे संजय सुद्धा दिसतोय तिकडे त्या साईडला. आणि कुंज आहे, स्टुअर्ड आहे आणि कुंज आहे बघा, आपला स्टुअर्ड आहे. चला, आता ऑर्डर चालू झालेले आहेत, कस्टमर्स येणं चालू झालेलं आहे. श्रीवर्धनच्या बीचवर सुद्धा काही जण जात आहेत, बीचवरनं येताना येत आहेत किंवा बीचवर जाता जाता आपल्या restaurant पाहत आहेत आणि रेस्टॉरंटकडे येत आहेत. असं आपलं the lantern family restaurant, जरूर तुम्ही सुद्धा आवर्जून या. श्रीवर्धनला आलात तर जरूर एकदा भेट द्या आपल्या या रेस्टॉरंटला. छान असं हे आपलं restaurant अगदी बीचच्या साईडला आहे. म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंट गेस्ट हाऊसला जाताना, श्रीवर्धनच्या बीचला जाताना दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर आपलं हे समुद्र आहे. हा दादा सुद्धा हाय करतोय. काय नाव तुझं?
सर्वज्ञ शिंदे.
सर्वज्ञ आलाय. कुठून आलाय?
आम्ही पुण्यावरून आलोय.
पुण्यातून. बघा, आपल्याला मगाशी सुद्धा पुण्यातून आलेले विविध कस्टमर्स पाहायला मिळाले. श्रीवर्धनला पहिल्यांदाच आलास का?
अ, हो.
कसं वाटतंय तुला श्रीवर्धन?
खूप छान, बीचेस पण खूप छान आहे तिथं.
बीचवर जाऊन आलास?
हो, जाऊन आलो.
आणि श्रीवर्धन आणि अजून कुठे कुठे जाऊन आलास?
अ, अजून रेस्ट हाऊसमध्ये पण राहून आलो. परत आम्ही अ, इकडं पण गेलो होतो ते अ, हां हां, तिकडं पण.
हरिहरेश्वर. हरिहरेश्वरला पण गेलेला आहे. चला तर आपल्याला सर्वज्ञ मिळालेला आहे आणि त्याचे फॅमिली आहे, सगळे बाबा आहेत आणि ही आजी आहे. आजी, कसं वाटतंय आपलं कोकणात?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना? छान वाटतंय आजी ना. चला, यांचं आता लंच होणार आहे. इथे सर्वजण आलेले आहेत जे पाहायला मिळतात आपल्याला. आपण आता काउंटरवर जातोय. आपली माऊली, खरंच तुम्ही जर दक्षिण काशी तीर्थक्षेत्र हरिहरेश्वरला जाताय तर पहिलं आपली ग्रामदेवता आई सोमजाईचं दर्शन करा आणि नंतर आपल्याला हरिहरेश्वर तीर्थक्षेत्री जाता येईल, तिथे कालभैरवनाथाचं दर्शन करायचं आणि नंतर आपल्या हरिहरेश्वराचा आणि पुन्हा एकदा श्री कालभैरवनाथाचं दर्शन करून तुमचं दक्षिण काशी पूर्ण होतं. असं आपलं देवभूमी श्रीवर्धन आणि आपल्या या साईडला असलेलं सुवर्णनगरी दिवेआगर, दिवेआगर सुद्धा छान आहे. नारळ पोफळींच्या या वाडीतून आपलं हे श्रीवर्धन गाव वसलेलं आहे, जे पाहायला मिळतं अरबी समुद्राच्या बाजूलाच. महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशातून आणि देश विदेशातून विविध पर्यटक येत असतात. इकडे छकुली बसलेले आहेत बघा. काय नाव दीदी तुझं?
रश्मी.
रश्मी.
हो.
आणि तुझं?
अधिरा.
अधिरा. तुझं नाव काय?
यज्ञ.
यज्ञ. आणि तुझं?
खुशी.
खुशी. बघा खुशी. आणि तुझं काय म्हणलेलंस?
अधिरा.
अधिरा. अधिरा, श्रीवर्धनला पहिल्यांदाच आलीस?
हा.
पहिल्यांदाच आलीस?
हा.
हा. कुठे कुठे जाऊन आलीस?
अ, खूप जागेवर.
खूप जागेवर ना. काय काय बघितलंस?
सगळंच.
सगळं बघितलंय. तू काय बघितलंस?
अ, आम्ही बीचला गेलो होतो, परत आम्ही मंदिरात गेलो होतो गणपतीच्या.
मंदिरात गणपती बाप्पाच्या.
आणि आता आम्ही बीचवर जाणार आहे दुसरं.
बीचवर जाणार आहात. चला तर हे सुद्धा आता बीचवर जाणार आहेत. इकडे छोटे कंपनी आहेत बघा, आपण त्यांच्याशी बोलूया. दादू,
माझं नाव संतनू आहे.
शंतनू.
हा.
अरे वा, शंतनू नाव आहे. तुझं नाव काय?
हर्ष. हर्ष.
हर्ष नाव आहे. इकडे दादा बसलेला आहे बघा, एकदम आरामात बसलेला आहे बघा आपल्या restaurant ला. काय नाव तुझं?
सानिध्य.
काय?
सानिध्य.
सानिध्य. बघा, चला आपण याच्या सानिध्यात जाऊया. सानिध्य, अं, कितवीला आहेस तू?
सिनियर.
सिनियर के जीला आहे बघा. अरे वा, सिनियर के जीला आहे सानिध्य. आणि कुणासोबत आलायस तू?
Mamma papa.
Mamma बरोबर आला. आणि पप्पा कुठे आहेत?
मागे.
पप्पा पाठीमागे बसलेत का? चला, त्यांचा ग्रुप आलेला आहे इथे बघा, आम्ही मगाशीच दाखवला, हा ग्रुप आहे मोठा. चला, सानिध्याचे पप्पा इकडे आहेत, मम्मी तिकडे आहेत. कुठून आलात तुम्ही?
पुण्यावरून आलो आम्ही, पुण्यावरून.
पुण्यातून. भरपूर क्राऊड जो येतो तो भरपूर पुण्यातून येतो. समुद्राचं अट्रॅक्शन आणि आपलं देवभूमी श्रीवर्धन पाहण्यासाठी येत असतात. अं, काय काय बघितलं श्रीवर्धनला?
नाही, आत्ताच आलो आहे, आता जस्ट आलेलो आहे.
जस्ट आलात. याच्या आधी आलेला नाही आलात, पहिल्यांदाच आलात.
नाही नाही.
आपलं हे the lantern family restaurant आत्ताच नवीनच झालेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतं आहे, छान आहे.
छान आहे. तर छान वाटतंय यांना सुद्धा. विविध कस्टमर्स आपल्या या restaurant ला व्हिजिट देत असतात. इकडे सुद्धा काही जण restaurant ला आलेले आहेत. चला तर हळूहळू तुम्हाला दिवसभर आपल्याला हे कस्टमर्स पाहायला तर मिळतीलच, पण आपल्या श्रीवर्धनमधून पण काही जण येत आहेत आपल्या restaurant मध्ये. चला, आजचा दिवस कसा जातोय तो तुम्ही बघत राहा, आपल्या व्हिडिओला बनून राहा. आणि अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. आणि हळूहळू आपल्या आजचा रविवार आहे तो कसा जातोय तो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला, आता हळूहळू दुपारचे एक वाजून त्रेचाळीस मिनिटं झालेले आहेत आणि काउंटरवर आहे मी. हा, हे बघा, हे बच्चे कंपनी आहे. कुठून आलात?
कृष्णा, पंढरपूर, पंढरपूर साईडचे आहेत. आणि तिकडे आप्पा आहे तो बघा, गाड्या पार्किंगला लागलेल्या आहेत. इकडे सुद्धा गाड्या लागलेल्या आहेत आणि इकडे कॅप्टन ऑर्डर्स घेत आहेत. आता हळूहळू नवीन कस्टमर्स यायला लागलेले आहेत पुन्हा एकदा. असंच क्राऊड हळूहळू वाढत जाईल. जवळजवळ मला सुद्धा जेवायला आता साडेतीन चार वाजणार आहेत वाटतं, कारण आज रविवार आहे. आणि आपले लँटर्न, हे लँटर्न कसे वाटतात बघा. आपल्या रेस्टॉरंटचंच नाव आहे the lantern family restaurant. खरंच आपल्याला हा सेटअप कसा वाटतोय तो कमेंट्स करा. अजून सुद्धा आपल्या कमेंट्स कमी येत आहेत, कमेंट्स करा. क्राऊड आता हळूहळू पुन्हा एकदा वाढत चाललेला आहे. गाड्या येत आहेत बघा. ही आपली पार्किंग आहे आणि समोर सुद्धा पार्किंग आहे. आजचं वातावरण सकाळी थंड होतं आणि आता थोडी गरमी करायला लागलेली आहे. ऊन वाढत चाललेलं आहे. तिकडे मयूर आहे, मयूर सुद्धा दिसतोय. customer आता हळूहळू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतात बघा. असं आपलं the lantern family restaurant. चला आपण काउंटरवर बसूया. आणि बिलिंग सिस्टम तर आपल्याला पाहायला मिळते. इथून बिल बाहेर निघतो आणि केओटी तिकडे जाते. कॅप्टन ऑर्डर्स घेतात आणि ऑर्डर्स तिकडे जाते. इकडे आपल्याला सर्व्हरला समजतं सुद्धा. असं आपलं नीट अँड क्लीन असलेलं the lantern family restaurant. आपलं मेनू कार्ड सुद्धा या ठिकाणी दिसतंय बघा. सुंदर असं हे मेनू कार्ड आणि आपले सगळे फॅमिली मेंबर, आपले customer या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आवर्जून तुम्ही सुद्धा एकदा तरी आपल्या या बीचच्या जवळ असलेलं the lantern family रेस्टॉरंटला भेट द्या. चला हळूहळू आता customer कमी व्हायला लागलेले आहेत आणि आपल्याला दाखवतो मी इथे तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेले आहेत, जवळजवळ चार वाजायला आलेले आहेत आणि तरी पण customer आहेतच. आपल्याला सुद्धा जेवायचं आहे. मयूर तिकडे जेवतोय, आप्पा बसलेला आहे काउंटरला. पुन्हा एकदा आपण आहोत. आपण पाहताय की आजचा रविवारचा दिवस आपला कसा जातोय तो. आपले कॅप्टन आहेत तिथे आणि माणगाववरून आलेले हे सगळे आपले मित्र सुद्धा आहेत, मयूरचे मित्र आहेत जे जेवण करतायत. अजून सुद्धा या ठिकाणी पार्किंग आहेत बघा. अजून सुद्धा या गाड्या लागलेल्या आहेत. दुपारची वेळ चार वाजायला आलेले आहेत आणि अजून सुद्धा customer हे आपल्या रेस्टॉरंटला येत आहेतच.
मी इकडे आता हळूहळू पार्किंग कमी झालेली आहे बघा. रविवारी भरपूर जण, शुक्रवारी शनिवारी भरपूर जण असतात, हॉल्ट करतात आणि रविवारी दुपारनंतर हे वेगवेगळ्या ठिकाणी निघतात, जिथून आलेले असतात तिथून. आपलं जिम्स the lantern board आपल्याला कसं वाटतंय नावाचं ते सुद्धा कमेंट्स करा. किचनमध्ये अजूनसुद्धा काम चालू आहे. इकडे चायनीज सेक्शन दिसतोय, आपलं बोर्ड आणि छान असं हे वातावरण. आता थंडी चालू होईल, डिसेंबर महिनासुद्धा येतोय, त्यावेळेससुद्धा भरपूर रश आपल्याला पाहायला मिळणारच आहे. असं आपलं श्रीवर्धन गाव आणि श्रीवर्धनचं अगदी बीचला लागून असलेलं आपलं restaurant the lantern family restaurant. आपल्याला सुद्धा हा दिवस पाहायला मिळतोय, रविवारचा दिवस, रविवारी, आणि आपल्या restaurant ला आलेले customer पाहायला मिळाले, त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा पाहायला मिळाले. अजूनसुद्धा restaurant मध्ये काही कस्टमर्स आहेत जे जेवत आहेत आणि समोर असलेली ही जी पार्किंग आता हळूहळू कमी झालेल्या आहेत गाड्या, भरपूर जण आता निघालेले सुद्धा आहेत पुन्हा मुंबईतून आणि महाराष्ट्राच्या विविध देशातून जे जे आलेले आहेत श्रीवर्धन पाहण्यासाठी ते सुद्धा आता रविवारच्या सुट्टी निघून जातात. सोमवार मंगळवारी आणि डिसेंबर महिना आल्यानंतर फुल गर्दीसुद्धा पाहायला मिळेल तुम्हाला. आणि आजचा दिवस रविवारचा दिवस आपल्याला कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा, कमेंट्स करा, आपल्या कमेंट्स जरुरीच्या आहेत. आणि असेच आमच्या restaurant चे आणि श्रीवर्धनचे पारंपरिक सण तुम्हाला पाहायचे असतील तर अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. आजी, कसं वाटतंय आपलं कोकणात?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना? छान वाटतंय आजी ना?